नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय अंजनेरी या ठिकाणी नाशिकमध्ये फिरण्यासाठी. तर आपण चला मित्रांनो, आता सर्व स्पॉट कव्हर करून घेऊ.
श्रीराम वा. तुम्ही काय भारी आलंय.
असं एक मंदिरापर्यंत. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय अंजनेरी डोंगराच्या पायथ्याशी. आता इथून आपला ट्रॅकिंग प्लेस सुरू होत आहे. तर आपण बघू शकता, आपल्या मागे आपले सर्व मित्र आलेले आहे. आता आपल्या मित्रांसोबत आपण एक एक नजरा परफेक्ट बघणार आहे मित्रांनो. Thank you.
चप्पल तुटणार आहे भाई, एवढं
काय व्हिडिओ घेतो आता तू?
दम नाही लागला पाहिजे. कसं मग मला वाटतं जीपला त्याला दम नाही लागला पाहिजे.
डबे खाऊन कोणाची जिम होते. डब्बा खायचा ना संध्याकाळी येऊन मारायचा.
नाही पाटला पोर आपला.
हा?
ठीक आहे.
नाही,
फटतो नाही पर क्या करे.
या पाय का दम नाही राहिला रे.
आता वरती पोहोचलेली आहे मित्रांनो. आपला अर्धा प्रवास झालेला आहे. आता आपण जाणार आहे तळ्याकडे. तर चला मित्रांनो, आपण तळ्याकडे निघूया. आपली संपूर्ण टीम फुल थकलेली आहे. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय तळ्यावरती. तर तळ तुम्ही बघू शकता कसं आहे. मित्रांनो, हे फक्त तळ नसून तर हा आपल्या हनुमान भगवानचा पाय म्हणून ओळखलं जातं मित्रांनो. आता वरती गेल्याच्या नंतर तुम्हाला क्लिअर इथं दिसेल का हा एक पाय म्हणून इथं सर्वात आधी मारुती रायांचा इथं पाय उमटलेला आहे मित्रांनो, म्हणून इथे हा तलाव झालेला आहे. वरती गेल्याच्या नंतर तुम्हाला इथं ना क्लिअर पाय बघायला मिळेल मित्रांनो. धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपला प्रवास सुरू झाला आहे अंजनी माता गुफा. तर या रस्त्यावर सरळ पुढे गेल्यानंतर अंजनी माता गुफा लागणार आहे. चला तर मित्रांनो, तिकडे निघूया. चल ठीक आहे, ठीक आहे, चल चल चल.
अंजनी सोडून अंजनी सोडून आपल्याला जायचं.
हमारा ग्रुप आया था, अभी खत्म हो गया, दस पंद्रह मिनट और लगेंगे. या तो रुक जाओ, नहीं तो ये हनुमान जी का फुट देखना, ऊपर से देख कर आ सकते हो.
बारीक बारीक पिल्लं घ्यायची.
आपण याला सोडत आहे. निसर्गातून मिळालेल्या वस्तूंची काही वेगळीच गंमत असते मित्रांनो. जसे की हे फुलं पाहू शकता तुम्ही, नॅचरल एकदम कसे दिसतात म्हणलं ना, बुकेला फील पाडणारे फुलं आहे मित्रांनो. चला मित्रांनो, धन्यवाद. चला पुढे निघूया. ही श्री हनुमानांची जन्मस्थली, त्यासाठी आम्ही हे फुलं अर्पण करत आहे. तर चला तर मित्रांनो, पुढे मंदिरात निघूया. जय बजरंग.
तर रे.
धुकं, पाऊस, वारा आणि त्याच्यासोबत गरम गरम चहा, एकच नंबर.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, उतरताना आमचा रस्ता पूर्णपणे पॅक झालेला आहे.
पुढे दाखव.
खाली खाली खाली.
अरे जाईल.